ला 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 ला.
रेशमे, जवा बघावा तवा नुसता नटापटा. मला तर काय पटत नाही जरा. हा सणासुदीच
आता हलू नका, लाईनच लावते मी. इकडं हल्लं तर ना सगळं असं इकडं जाईन ना तिकडं दुसरीकडंच. हलू नका.
काय चव आली त्या लायनरला आणि काय फाशी ती काळ झार केलंय हे भावाया काय. ऐक ना रेशमे,
काय हलू नका, बोला तोंडाने बोला.
पीठ आणू का पीठ?
कशाला
हे गाल आणि ते घासून देते तुला उठण्यावानी. अगं काय चव आली, कवर घाशी ती कवर घाशी ती काय माहित. ते दिवे भरायचे, दिवे लावायचे आणि बघ लय मोठे दिवे लाव दारात, कोण्या कोण्याला लाव दिवे.
मेकअप असतो. बर
दिवे लावले ना तसं सणासुदीचं आपलं आयुष्य सुद्धा असं उज्ज्वल होतं त्या दिव्यासारखं.
हा ना, लावते लावते ना त्या
हा कवा संसांचं लावावं लागतं रेशमे. ठेव बरं ते, ठेवते ठेवते.
लावते की. <laughs>
हा झालं झालं झालं. असं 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 बघू बघू पार बेजार.
आणि ते हे कोण लावणार, लाइटिंग कोण लावणार? माझा हात पुरवतो का?
आता अगं ते येईन ना आता भावडे आल्यावर, मग तुम्ही लाइटिंग लावा तवर. आधी दिवे लावीत लावतेच सणासुदीच
कधी येतात काय माहित.
सवसांच. ऐक ना, आता ते आला की पहिला बघन कशी नटली कशी खालवर खालवर.
हम्म मग आता त्यांच्यासाठी तर नुट राहिले.
हा नुसता निळीत बसन.
बरं झालंय माझं, लावते मी दिवे, आडू नका बरं.
त्याला फोन केला तर काय म्हणला तो, कवा शिक येतोय?
फोन नाही उचलला तुमचं पोरग कवा टायमावर फोन उचलीत होय
सांगितलं असेल त्याला काहीतरी आणायचं, धुंडीत असन.
का? अहो नाही आत्या, फोन नाही उचलला त्यांनी.
खायचं सांगितलं काय आभार गाभार काय
फोन नाही उचलला तर
आर्ट ती एवढं नाही.
नाही तुम्हाला ऐकू यायना म्हणून चार वेळेस सांगावं लागत आहे.
उठ ते ताटभर.
आता मी लावते ना, तुम्ही जावा की. काय बाई
आणि गेल्या वर्षासारखं तसं करू नको. एक दिवा भरायचा ते ठेवून यायचा, दुसरा भरायचा ठेवून यायचा.
मी कसं करते ना आता तुम्ही बघा, फक्त शांतीला घ्या, ग बसा. मी आवरते ना आता, थोडस आवरायचं नाही.
शांतीला कडावर घेऊ का गळ्यात बांधू? हा भया माझा, अगं माझा बी हे गोंड्या भीन हात ठेवीत जा पटकिनी पटकिनी ये.
फटाकडे बघितलं काय फटाकडे वाजत बाई, आता मला भीतीच वाटती. हा हा
ते पोरगा ऐकायचं नाही शेजारी. ते शर्दीला सांगू काय, ते पोराला हिथं दारात नको वाजू, माझा नातू घाबरल.
कशाला तुम्ही जावा, कोणाला नका सांगू, सगळे वाजितच असते दिवाळी आता.
हा आणि पटकिनी असे लावून असे घरात ये.
हा तुम्ही जा तर. कुठे बाई.
थोबड तोंडाचे, अगं कवाचे दिवे लावी ती. हा मी वाट बघते, आता चीन मंग चीन. हा द्या दुपारा स्वप्न बघती का?
अन-
करंज्या करायच्या तिथं, चल घरात.
आत्या हे होते ना आता इथं, मला गजरा घातला, आम्ही दिवे ठेवत होतो, कुठे गेले?
हा स्वप्नच बघ तू. इरबळ उठता बसता झोपता, झोपायचं जाऊ दे, असं असं माकडा म्हणे तिकडे वर बघून हसती, बाया हसत असते. इडी झाली का काय?
नाही, मला चटका लागला होता, यांनी फूक मारली होती मला.
हा फुक मारली, कुठं मारली फुक?
बोटाला इथं.
भाजलं का काय? नवीन लग्न झाले म्हणे स्वप्न बघती द्या दुपारा. हा पिक्चर चाललाय काय? चल घरात, ते करंजा लाटू लाटू दे मी भरीते.
चला, एवढे दिवे ठेवून आले.
कोपऱ्याने लावले का?
हा हे काय ठेवते.
ठेव पटकन.
आले ना, आले.
आजू बस दातीच कित वर बघून.
आत्या करंजी बघा कसली भारी निघू राहिली आहे.
हा
काय आकार आलाय मस्त ना,
हा
किती भारी वाटतंय ना सणासुदीला. सगळ्यांच्या घरी असे दिवे लखलखच करू राहिलेत, सगळं असं मस्त वाटतंय, सगळे किती खुश आहेत.
हा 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 आनंद असतो दिवाळीचा सणाचा.
पण आत्या ह्या वर्षी एवढा पाऊस झाला, एवढे पूर आले, ती कोणाचे लई लोकांचे नुकसान झाले हो. त्यांच्या घरी कशी असेल ना दिवाळी?
कसली ग त्यांची दिवाळी. यंदाच्या पावसाने कसा सत्यानाश केलाय. हा, कुणाचा संसार गेलाय वाहून तर कुणाचे जनावर गेलेत, गोटेची गोटे वाहून गेले त्यांची. आणि कसली दिवाळी करते ग चिंतेचा.
शेताचे शेत पण आत्या
अगं शेत तर एकाच तर सरळ करडून गेलं, माती राहिली नाही तिथं, नुसता खडक राहिला. कशात त्यांनी पेरावा आणि कशात त्यांनी उगवा आता. हा काय आता लेकरा बाळाला करून घालते सांग बरं.
लय नुकसान झालं खरंच.
लय लुस्कान म्हणजे त्यांना कपडा सुद्धा राहिला नाही ग अंगावर घ्यायला.
बरोबर म्हणल्या आत्या.
साधं नाही ह्या पावसाने काय सत्यानाश साधा नाही केला. हा कुणा कुणाचं गाव तर गाव खरडून गेलं, माळावर लोक राहत होते. पावसाची चूक आडे साप पळते तिकडून तिकडं, लेकरांना धरू धरू मांडीवर घेऊन बसले होते. अंधार नव्हता काही इंधार नव्हता बघत, एवढं पाणी पाणी झालत.
हा आत्या, कोणाची दिवाळी सुखात आहे तर कोणाची दुखात. किती अवघड असतं ना. आपण एवढा सुखासुखी तर सगळं सेलिब्रेशन करतोय, पण ते बिचारे कोणी शांत बसला असन तर कुणाच्या घरी कसं तर कुणाच्या घरी कसं, लय अवघड आहे. आपल्या जवळपास कोणी असतं तर आपण मदत केली असती, जेवढं आपल्याकडून होईल, जेवढं आपलं हाय होय. पण कसलं काय, लय अवघड असते खरंच.
रेशमे, पांडुरंगाने सगळ्याला सुखी ठेवावं, चटणी मिरची खाऊन, पण असं नाही का हे पावसाने त्यांनी कुणाचं नुकसान नाही करावा.
तेच ना, सगळ्यांना सुखी ठेवलं पाहिजे, बाकी काय नाही.
हा ना.
रेशमे, मी आले. अरे बापरे, तू कशाला जाते?
हा तू आली पण मी जाणार होते ना इथं.
मला पाहून उलट खुश व्हायचं. खुश मैत्रीण आली तुझी.
हा
काय भारी करायचं चाललंय, खावायचे का ग?
म्हणजे शांत बस,
हे ऐक ना, त्यांच्याकडे लक्ष नाही तुम्ही. हे गरम गरम तळ इथंच खाऊन जाईन बाई. भारी भारी.
आ-
इकडं बघ, ते तळल्यावर ताट भरून तुला घरी घेऊन येते.
असं मारू नाही. हा,
पण आता असं मध्ये नसतं खायचं. आता मला पण नाही खाऊन देत.
हा,
जवळ सगळं होत नाही ना तवर खायचं नसतंय.
हात लावीत नसते.
हा हो.
असं का?
हा
एवढं चिड राहिलं का माझ्यावर? याला काय म्हणतात मग? इथंच वाजीन आणि इथंच उडीन मग.
आत्याला भीती वाटते त्या बॉम्ब आणि फटाकड्यापासून.
आत्याला याच्यावरच बसायचं आणि भुर लगेच काढी.
मंदा
आत्या
मंदा नाही, मंदी म्हणायचं, मंदी आहे ना.
नाही ग मंदा, अयो
आत्या न- नाही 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 नाही.
बस का सासू तुला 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 माय साईड घेशील का ते सासूची घेशील?
आ तुझ्या साईडनी बाई मी.
माझ्या साईड नाही ना का?
हा तुझ्या साईडनी आहे.
लाव तुला बसू त्याच्यावर.
नाही नाही,
मंदा, आधी एक घाणा तुला ना तळून घाली ते गरम गरम.
आता कशा आल्या दोघी बहिणीवर?
बॉम्ब ठेव ना बाई तिकडे, ते बॉम्ब, सुतळी बॉम्ब.
याला काय म्हणते? सुतळी बुवा.
हा.
ठेव ठेव बाहेर ठेव, बाहेर ठेव, बाहेर ठेव.
बाहेर नाही, इथं वाजवायची, इथं इथं.
आत्या
नको ग, सणसुद आहे ग.
नको काय कशी भीती वाटते आता होय ना?
मंदा मंदा तुला ना उठ रेशमे, आधी तळ तळ.
काडी काडी वडा ना काडी त- ना आता लगेच तळू आहे.
ओक बाई नको मंदे,
मध्ये काय करती?
काय करते?
तुला खाऊ घातलं तर बस ना. आत्या म्हणल्या ना.
कधी आला तर खाऊ ठेव खाऊ ठेव खाऊ ठेव करत राहते दोघी पण मला काम करून घेतात होय माझ्याकडून.
उकडून मरण मंदा, नको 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 नको.
मरायसाठी आणला मग मरायसाठी. हा
आत्या एवढा घाबरत आहे, एवढा मोठा भूतो काय खरा खरचा बॉम्ब आहे काय?
खरा खर्चा वाज इथे.
अगं नाही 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 आत्या.
थांब तुला दाखवतेच मी काय म्हणजे काय चीज आहे ना तुला दाखवते. पिटू का पिटू बुर.
अगं नको ग मंदा, ऐक ना, डबा भरून तुला तळून घरी पाठवते, पण तसं
नको का? पहिलं असे बोलले असते ते ही वेळ आली नसती आज तुमच्यावर. हा. हे इथं बॉम्ब आणायची मला.
पण तू हातात नको ना अशी घेऊ.
ठेवू का रश्मी मग?
हा ठेवून दे ना, ठेवून दे.
बरं चल करू लागत तुम्हाला दोघींना.
बस. हा आत्या
हा गया उठ पाड की नीचे
उठ कवा पाडावर चढतो.
चढतो
आ- आत्या अशाच मानल्या. तू ठेव त्यो बॉम्ब, त्यो बॉम्ब ठेव. आत्या लाटा टापा टापन काय आता.
पटापटा होऊन द्या रेशमे, पटापटा भर आणि अशा तळायचं ना, अशा खमंग वास आला पाहिजे, गटागटा गिळ्या पाहिजे गड्यांनी.
हम्म. हा
माझ्या बावड्याला लय आवडत आहेत करंजे.
होय
हा सकाळीच उठले उठले दोन हातात.
होय हो दाजी, करंज आवडत होय तुम्हाला?
हम्म.
लई
बाई दाजीला आवडत ना
त्यांना काय नाही आवडत. बस ना खाली, लाटू लागा. चला इकडे या, भरू लागा फक्त, लाटू नका.
दाजी तुम्हाला.
अरे मला नाही जमत ते.
बस बसा खाली, तर बघा मग बसा खाली.
दाजी जरा बायको दोन जीवाची आहे, काही मदत करू लागत जावा.
बरोबर.
होय
आता हे बघा मी तुम्हाला सांगते कसं करायचं. हे असं दाबायला इथं असं आणि हे वरच काढायचं. हम्म
बघितलं का मंदे, बायको खाली बस म्हणला की लगेच पटकिनी बसला, बायकोच्या हातातलं घेतलं. लग्न नव्हतं झालं तेव्हा एकटी एकटी मी रात त्रास करीत होते. हे करंज्या लाडू चिवडा माझ्या लेकराला आवडत, सकाळीच उठले उठल्या खातो. तेव्हा म्हणत नव्हता की मम्मी मी करू लागतो का काय.
बरोबर आहे, खरंय खरंय खरंय.
बायकोचे कसे आता पटकिनी ऐकतेत.
ते तुमच्या घरचा मॅटर आहे बाई, तुम्ही तुमचं काही करा बाई, मला नका माझ्या डोक्याला नका ताण देऊ.
मॅटर काय तुला भांडणाचं सांगते का चोंबडे?
हो मावशी, आजकालचे पोरं आहे ना बायकांचंच ऐकत आहेत, नाही जर ऐकलं तर त्या राहत्या का जात्या ना निघून.
बघितलं का, असं तुमची मम्मी आहे, माग माग काही बोलत आहेत तरी मी सहन करते.
जाऊ दे रे, बोलू दे, एवढं नाही लक्ष ध्यान द्यायचं.
तुम्ही बी असंच मानणार आहेत. थोडं केलं म्हणून काय झालं? काय रोजच घरी असतं का मला मदत करायला?
ठीक आहे, जाऊ दे, सोड दे. काय काय करायचं आता?
किती कामं पडले सगळे, हे तळायचे लई कुटाने येत. आता लाडू करायला थांबतात ना घरी?
घरीच आहे मी आता, दे.
बघू पळून जाते तर घरीच.
तू भरू भरू दे, मी हे करतो बस.
दाबा फक्त त्याला जोरात, इकडून दाबायचं असतंय अजून. काहीच येत नाही बाई यांना पण. आत्या पोराला शिकवायचं की.
जसं का म्हणतात ना सुनांना कसं म्हणतात, तुझ्या आईने नाही शिकवला का, तसंच.
हा ना, त्याला कालवण भाकरी मसाला वाटायची शिकव, त्याला बाजरीच्या भाकरी करायची शिकव.
हा
हा नाही बाई रेशमे, अशी तळीत होते मी, नवीनच होते आणि गॅस असा मोठा केला, झोप आलती.
आत्या जळतन बर का. हा हा मग तुमचं लग्न नवीन नवीन झालं तवा मग?
हा, आणि अशा काळ्या झाल्या म्हणती, अशी सासू बोलायला लागली बाई, बिगर भाकरीची झोपले मी,
हा ना, हा भांडला तुम्हाला लई?
लय भांडले.
मग तुम्हाला करता येत नव्हतं काय?
अगं करता येत होत पण मोठा गॅस केला, कमी गॅसवर चांगल्या तळात या, म्हणजे लवकर पटकिनी काढायच्या झोपायसाठी.
हा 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 बरोबर
तवापासनं अशी करंजी मी खुसखुशीत बनविते तर एवढी भारी, तशी काय बिघडली नाही माझी.
बरोबर. हुशारच आहेत तुम्ही आत्या एवढ्या.
हा कर.
बंद करू का गॅस आता? झाल्यात तो.
हा अग बाय, हे तुला काय म्हणून सकाळ म्हणजे थोबड तोंडाचे कुठं गेली,
थोबाड तोंडाचे, हे थोबाड तोंडाची मंदी कुठे गेली?
पळाली पळाली इकडं अंधारात अंधारात पळाली वाटतं.
आत्या पळाली मंदी. हा खुशालीनी एवढ्या मरणा मातीचे करंजे खाल्ले तर कसला लाड आलाय कसला काय.
हा तुझाच लाड आहे, तिच्या ना खाल्लेला करंजच काढते.
हिच्या दिवाळीचा कसा दिवाळा काढते ना तुम्ही बघाच फक्त.
कसं मग बॉम्ब फोडला का नाही? हॅपी दिवाळी.